विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये छत्रपती संभाजीराजेंनी पुढाकार घेत तिसरी आघाडी निर्माण केली. sambhajiraje chhatrapati यांनी त्यांचा महाराष्ट्र स्वराज्य पक्ष स्थापन केला आणि आता त्यांच्या या स्वराज्य पक्षानं पहिले आंदोलन भाजप विरोधात सुरू केलं आहे. अरबी समुद्रात जे शिवस्मारक उभारण्यात येणार होतं ते अद्याप न उभारल्यामुळं sambhajiraje chhatrapati आक्रमक झाले आहेत आणि त्यांनी त्याविरुद्ध चला शिवस्मारक शोधायला या नावानं आंदोलन मोहीम सुरू केली आहे. या अंतर्गत अरबी समुद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ज्या शिवस्मारकाचं भूमिपूजन करण्यात आलं होतं त्याचं पुढे काय झालं असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. त्यासाठी sambhajiraje chhatrapati हे पुण्याहून मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. संभाजीराजे यांनी पुण्यातील स्वराज्य भवन इथून आंदोलनाला सुरुवात केली आहे. दरम्यान अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचं जे स्मारक उभारलं जाणार होतं त्याचा उपयोग फक्त राजकारणासाठीच केला गेला का? त्या शिवस्मारकाचं काम नेमकं कशात अडकलंय, स्मारक न होण्याला नेमकं कोण जबाबदार आहे, सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सध्या राज्यातील तिसऱ्या आघाडीचा घटक असलेल्या स्वराज्य पक्षाचे सर्वेसर्वा sambhajiraje chhatrapati म्हणाले की मुंबईच्या अरबी समुद्रात जगातील सर्वात उंच असं जागतिक दर्जाचं भव्य शिवस्मारक साकारू अशी स्वप्न शिवप्रेमी जनतेला दाखवत मागील 3 दशकात राज्यात अनेक सरकारं आली आणि गेली. 24 डिसेंबर 2016 रोजी भाजप शिवसेना प्रणित महायुती सरकारनं अत्यंत भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अरबी समुद्रात शिवस्मारकाचं जलपूजन केलं. स्मारकाच्या कामास सुरुवात झाल्याच्या अनेक बातम्या आल्या. शासनाच्या रेकॉर्डवर या स्मारकासाठी कोट्यवधी रुपये खर्च देखील झाले आहेत. येत्या काही दिवसात या जलपूजन कार्यक्रमाला 8 वर्ष पूर्ण होतील. मात्र अरबी समुद्रातील हे शिवस्मारक अद्यापही कुठे दिसत नाही. चला तर मग पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जलपूजन केलेलं हे अरबी समुद्रातील शिवस्मारक शोधूयात अशा शब्दात sambhajiraje chhatrapati यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. पण संभाजीराजेंच्या भूमिकेमागचे काही राजकीय अर्थ निघत आहेत. सध्या महायुती आणि महाविकास आघाडीच्या पक्ष आमदार फोडाफोडीच्या राजकारणाला महाराष्ट्राची जनता किकली असून त्यांच्यासमोर एक सक्षम पर्याय म्हणून तिसऱ्या आघाडीचा उदय झाला. त्यासाठी sambhajiraje chhatrapati, राजू शेट्टी आणि बच्चू कडूंनी एकत्र येत परिवर्तन महाशक्ती नावानं तिसरी आघाडी स्थापन केली असून येत्या काळात मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील व वंचितचे प्रकाश आंबेडकर यांना सोबत घेण्याचा तिसऱ्या आघाडीचा मानस आहे. दरम्यान chhatrapati sambhajiraje हे शिवाजी महाराजांचे वंशज असल्या कारणानं त्यांच्या राजकारणाचा गाभा पहिल्यापासूनच महाराष्ट्र धर्म, मराठा धर्म या भोवती फिरत राहिलेला आहे. आता त्याच्याही पुढे जाऊन राज्याच्या सक्रिय राजकारणात ऍक्टिव्ह व्हायचं असेल तर विद्यमान महायुती सरकारला डॅमेज करणं तिसऱ्या आघाडीसाठी आवश्यक आहे. दरम्यान chhatrapati shivaji maharaj हा जनतेच्या दृष्टीने अतिशय भावनिक विषय असल्यानं शिवप्रेमी तसंच मराठा समाजातील लोकांची मोड बांधण्यासाठी आणि त्यांना एका छताखाली आणण्यासाठी संभाजीराजे प्रयत्नशील आहेत. त्याच धर्तीवर त्यांनी मागं जरांगे पाटलांचीही भेट घेतली होती.
त्यात ते छत्रपतींचे वारस असल्यानं लोकांमध्ये त्यांच्याप्रती नैसर्गिक आदराची भावना आहे. विशेष म्हणजे त्यांनी शिवाजी महाराजांच्या रयतेचं राज्य या संकल्पनेवर आधारित त्यांच्या पक्षाचं नाव सुद्धा स्वराज्य पक्षाचं ठेवलंय. सध्या मराठा आरक्षणामुळं जो मराठा समाज एकवटलाय त्याला महाराष्ट्र धर्म म्हणून आणखी पुढे नेत संघटन पातळीवर काहीतरी ठोस करणं गरजेचं असल्यानं त्यांनी ही मोहीम उघडली असल्याचं सांगण्यात येत आहे. परिणामी आता तिसरी आघाडी राज्यात त्यांचा प्रभाव दाखवू लागल्यानं राज्याचं राजकारण तापलेलं आहे. सध्या रोहित पवार आणि महाविकास आघाडीचे नेते तिसऱ्या आघाडीवर अशी टीका करत होते की तिसरी आघाडी म्हणजे भाजपनं मतविभाजनासाठी उभी केलेली टीम आहे. आता त्या टीकेलाही चोख प्रत्युत्तर म्हणून संभाजीराजे छत्रपतींनी थेट शिवस्मारकाचा मुद्दा काढून भाजप विरोधात दंड थोपटलेले आहेत असं म्हटलं जात आहे. पण तिसरी आघाडी महायुती आणि महाविकास आघाडीसाठी सुद्धा येत्या काळात अडचणीची ठरेल असं मत राजकीय जाणकार व्यक्त करतायत. आता हा झाला राजकारणाचा भाग, पण अरबी समुद्रातील शिवस्मारकाचं काम नेमकं कुठं अडलंय? म्हणजे काही दिवसांपूर्वी संसदेत अमोल कोल्हे यांनीही शिवस्मारकाचा मुद्दा उपस्थित केला होता. राम मंदिर झालं पण शिवस्मारकाचं काय यावरून ते संतप्त झाले होते. तर त्याबद्दल मिळालेल्या माहितीनुसार आज जवळपास 8 वर्ष पूर्ण होऊन देखील शिवस्मारकाची साधी एक वीट सुद्धा रचली गेली नाही. मागच्या काही वर्षात सुप्रीम कोर्टानं या स्मारकाच्या कामाला स्थगिती दिली. पर्यावरण प्रेमींनी स्मारकाच्या कामाला विरोध केला. स्मारकाच्या आसपास राहणाऱ्या कोळी बांधवांनी स्मारकाच्या कामाला विरोध केला. अशा अनेक बातम्या प्रसिद्ध झाल्या. पण शिवस्मारकाचं काम नेमकं अडलंय कुठं, काम पूर्ण होईल का नाही आणि झालं तर कधीपर्यंत पूर्ण होईल असे अनेक प्रश्न आजही जनतेला पडलेले आहेत. म्हणजे अगदी सुरुवातीपासूनच सांगायचं झालं तर शिवस्मारक उभारण्याचा पहिल्यांदा विचार मांडला होता तो म्हणजे 1996 सालचे महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी. पुढे 1999 साली सरकारनं शिवस्मारक उभारणीसाठी एक समिती स्थापन केली होती. सुरुवातीला खरं तर या समितीने गोरेगाव मधल्या फिल्म सिटी परिसरात या स्मारकाची जागा निश्चित केली होती. पण फिल्म सिटीच्या व्यवस्थापनानं स्मारक फिल्म सिटीमध्ये उभारण्यास विरोध केला आणि शिवस्मारकाचं काम अडखळलं. नंतर 2004ला काँग्रेसचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी देखील शिवस्मारकाची घोषणा केली. त्याचबरोबर काँग्रेस राष्ट्रवादीच्या तेव्हाच्या संयुक्त निवडणूक जाहीरनाम्यामध्ये सुद्धा शिवस्मारकाचा उल्लेख केला गेला होता. त्यानंतर जवळपास 12 वर्षांपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी विधान परिषदेत घेतलेल्या चर्चेदरम्यान शिवस्मारक हे अरबी समुद्रातच होईल हे स्पष्ट केलं आणि मग शेवटी 24 डिसेंबर 2016ला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जलपूजन करत स्मारकाचं काम सुरू होत असल्याचे निर्देश दिले. शिवसंग्रामचे नेते आणि राज्य सरकारच्या शिवस्मारक समितीचे अध्यक्ष विनायक मेटे यांचं त्यासाठी मोठं योगदान राहिलं. 14 ऑगस्ट 2022 रोजी मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या माडप बोगद्याजवळ कार अपघातात झालेल्या जखमांमुळे मेटे यांचा वयाच्या 52व्या वर्षी निधन झालं. त्यांचा मृत्यू अपघातामुळे झाला नसून यामागे मोठं षडयंत्र आहे, यावरूनही मोठा वाद झाला होता. मंडळी, त्यानंतर ऑक्टोबर 2018 मध्ये स्मारकाच्या कामाला सुरुवात झाली. L&T या कंपनीला स्मारकाचं काम मिळालं. त्यानंतर प्रस्तावित जागेवर स्मारकाच्या कामासाठी खोदकाम सुरूही झालं. पण अशातच एका सामाजिक संस्थेने या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका सादर केली. त्याचं कारण म्हणजे की अशा प्रकल्प उभारणीसाठी असणारी नियमावली म्हणजेच CRZ अर्थात कोस्टल रेग्युलेशन झोन. या प्रकल्प उभारणीसाठी राज्य सरकारच्या विनंतीनुसार केंद्र सरकारने या CRZ नियमावलीत बदल केले आणि याच बदलांच्या विरोधात ही याचिका करण्यात आली होती आणि याच याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं 11 जानेवारी 2019 पुढील आदेश येईपर्यंत स्मारकाचं कोणतंही काम करण्यास बंदी घातली होती. पण त्यानंतर हे काम कुठं अडलं हे जाणून घेण्याआधी हे स्मारक कसं असणार आहे तर ऐका. तत्कालीन महाराष्ट्र सरकारनं प्रसिद्ध केलेल्या माहितीनुसार हे शिवस्मारक मुंबईतील गिरगाव चौपाटीपासून 3.5 किलोमीटर, राजभवनापासून 1.5 किलोमीटर तर नरिमन पॉईंटपासून 5.1 किलोमीटर अंतरावर तयार होणार आहे. इथल्या एका खडकाळ भागावर 15.96 हेक्टर जागेत स्मारक उभारलं जाणार आहे. स्मारकात संग्रहालय, थिएटर, माहिती देणारी दालनं, उद्यान आणि शिवाजी महाराजांचा ब्रॉन्झचा पुतळा यांसारख्या अनेक गोष्टींचा समावेश असणार आहे. याच सोबत स्मारकाच्या भूभागावर हेलिपॅडही बांधण्यात येणार असून गिरगाव चौपाटी आणि नरिमन पॉइंटला पर्यटकांसाठी जेट्टी उभारण्यात येणार आहे. दररोज 10,000 पर्यटक या स्मारकाला भेट देतील असा सरकारचा दावा आहे. आता स्टॅच्यू ऑफ युनिटी हे जगातलं सगळ्यात उंच स्मारक आहे. त्याआधी चीनमधलं बुद्धा स्प्रिंग टेम्पल हे उंच स्मारक होतं. पण या स्मारकांपेक्षाही शिवस्मारक उंच व्हावं म्हणून त्याची उंची 192 मीटरवरून 210 मीटर करण्याची मागणी केंद्र शासनाकडे करण्यात आली होती. त्यानंतर ही उंची पुन्हा 2 मीटरने वाढवून आता अंतिमतः 212 मीटर करण्यात आली आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे L&T या कंपनीला शिवस्मारकाच्या कामाची निविदा मिळाली होती. त्यांनी 3,826 कोटी रुपयांची सर्वात कमी किमतीची बोली लावली होती, परंतु सरकारने त्यांच्याशी बोलणी करून ही किंमत 2,581 कोटींपर्यंत खाली आणली. पण स्मारकाच्या कामाला लागणारा एकूण GST 309 कोटी रुपये असल्यानं स्मारकाची किंमत 2,890 कोटी रुपयांच्या घरात गेली आहे. आता L&T कंपनीला स्मारकाचं काम मिळालं असलं तरी त्यांच्यामार्फत अजून कामाची सुरुवात झालेली नाही. बुधवार पार्क कुलाबा इथे राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं शिवस्मारकाच्या प्रकल्पाचं कार्यालय उभारलं आहे. याच कार्यालयातूनच स्मारकाचं काम पाहिलं जातं. सार्वजनिक बांधकाम विभागानं 2 वर्षांपूर्वी प्रत्यक्ष जागेवर खोदाईचं काम केलं होतं. प्रत्यक्ष जागेवरील दगडांच्या अभ्यासासाठी हे काम करण्यात आलं होतं. त्यानंतर कोणतंही मोठं काम तिथे झालेलं नाही. L&Tने प्राथमिक काम सुरू केल्यानंतर 2-2.5 महिन्यातच हा प्रकल्प अडचणीत अडकला होता. पर्यावरणवादी काही स्वयंसेवी संस्था आणि मच्छीमारांनी या प्रकल्पाला विरोध करणारी याचिका दाखल केली होती. त्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं आणि सर्वोच्च न्यायालयानं जानेवारी 2019 मध्ये कामाला स्थगिती दिली.
ही स्थगिती उठवावी अशी मागणी राज्य सरकारकडून न्यायालयाकडे करण्यात आली. मात्र न्यायालयाने ही मागणी फेटाळून लावली. त्यामुळे जानेवारी 2019 पासून या प्रकल्पाबाबत पुढे काहीच झालं नाही. अजूनही प्रकल्पावरील स्थगिती कायम आहे. पण मागे लोकमत या वृत्तसंस्थेनं अशी धक्कादायक माहिती दिली होती की अरबी समुद्रातील शिवस्मारक उभारण्यास अद्याप सुरुवात झालेली नसली आणि प्रकरण न्यायालयात असलं तरी आतापर्यंत 25 कोटी रुपये त्याच्यावर खर्च करण्यात आले. 2013 पासून आजवर या प्रकल्पासाठी 25 कोटी 73 लाख रुपये खर्च करण्यात आले आहेत. पण एकूणच शिवस्मारकाचं काम रखडण्याचा महत्वाचं कारण म्हणजे न्यायालयीन स्थगिती. दुसरं एक महत्वाचं कारण म्हणजे प्रकल्पासाठी लागणाऱ्या परवानग्या. अद्याप काही परवानगीचं काम बाकी असल्याचं सांगण्यात येत आहे. तर काही गडप्रेमी आणि इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की अरबी समुद्रात 3600 कोटी रुपये खर्च करून शिवस्मारक बांधण्यापेक्षा तोच पैसा छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले संवर्धनासाठी वापरला तर खरं महाराष्ट्राचं आणि शिवाजी महाराजांचं खरं वैभव जपता येईल. पण सध्या संभाजीराजे छत्रपतींनी हा मुद्दा रडारवर आणून राजकीय वातावरण तापवलंय हे नक्की. तुम्हाला नेमकं काय वाटतंय? राज्य सरकारनं शिवस्मारकाच्या नावाखाली महाराष्ट्राच्या जनतेला फसवलंय का? शिवस्मारकाचं काम कधी पूर्ण होईल? गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी पण आवाज उठवणं गरजेचं आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.